तर नमस्कार मंडळींनो, तर सध्या सोशल मीडियावरती एकच व्हिडिओ व्हायरल होत आहे किंवा एकच बातमी व्हायरल होत आहे, ती म्हणजे बिरदेव डोने आयपीएस झाला. तर मित्रांनो, आता खरोखर बिरदेव डोने जो आहे तर तो एक अधिकारी झाला, म्हणजे गरीब कुटुंबातला मुलगा एक अधिकारी झाला, परंतु तो अधिकारी झाला परंतु त्याच्या म्हणजे सोशल मीडियावरती आपल्याला सर्वत्र दाखवण्यात येतं की एक मेंढपाळाचा मुलगा आयपीएस, मेंढपाळाचा मुलगा हा अधिकारी झालेला आहे. परंतु त्यामागचं खरं सत्य काय आहे किंवा खरी लव्ह स्टोरी काय आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, फक्त इमेजिन करा की एक मुलगा जो मेंढ्या चारत होता, कारण त्याचे वडील आजारी होते म्हणून तो मेंढ्या चारण्यासाठी गेलेला होता आणि तेथे त्याला मित्राचा कॉल येतो आणि कॉलवरती हे समजतं की तो 551व्या रँकवरती आलेला आहे. तर तो आनंद किती असेल किंवा तो आनंद फक्त इमॅजिन जरी केला आपण तरीसुद्धा तो आनंद आपल्याही गगनात मावणार नाही, एवढा तो आनंदाचा क्षण त्या मुलासाठी असेल. आणि हा क्षण आल्यासाठी म्हणजे त्याचं बिरदेव डोनेचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. परंतु मित्रांनो, आता यामागे म्हणजे असं नाही की बिरदेव डोने जो आहे तर तो त्याने पहिल्यांदाच परीक्षा दिलेली आहे आणि पहिल्यांदाच तो त्यामध्ये सक्सेस झालेला आहे असं देखील नाही आहे. कारण सोशल मीडियावरती आपण ज्यावेळेस व्हिडिओ बघतो, ज्यावेळेस बिरदेव डोनेची कहाणी सांगितली जाते, त्याचा जो सत्कार झालेला आहे तो दाखवला जातो किंवा त्याचे वेगवेगळ्या मुलाखती दाखवल्या जातात, त्यावेळेस आपल्या गरीब कुटुंबातील मुलांना सुद्धा कुठेतरी उत्तेजन मिळत आहे की एक गरीबाचा मुलगा म्हणजे एक मेंढपाळाचा मुलगा जर अधिकारी होऊ शकतो तर आम्ही का नाही, असे अनेक मुलांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत आहेत. परंतु मित्रांनो, कुणीतरी एक जण म्हणजे कुणीतरी आता मेंढपाळाचा मुलगा अधिकारी झाला म्हणून मी पण अधिकारी होऊ शकतो, ही जी भावना आपल्यामध्ये आहे तर ती भावना सर्वात अगोदर काढून टाकायला हवी. कारण प्रत्येकाचं त्यामागचं जे धैर्य आहे, त्यामागचं जे कष्ट आहे ते सुद्धा बघायला हवं. कारण असं नाही की त्याने एकदाच परीक्षा दिली आणि तो त्यामध्ये सक्सेस झाला आणि तो आज अधिकारी झाला. परंतु मित्रांनो, त्यामागे त्याचं खूप कष्ट आहे. त्याने म्हणजे यापूर्वी अगोदरसुद्धा परीक्षा दिल्या होत्या, परंतु त्यामध्ये तो फेल देखील झालेला आहे. कधी तो मेन्सला गेला, कधी तो म्हणजे जे दोन पार्ट असतात त्यामध्ये कधी एक सुटली तर दुसरी जायची, दुसरी सुटली तर पहिलीच जायची, असं त्याच्या बाबतीत घडलेलं आहे. आणि कुठेतरी 2-3 वर्षांनंतर तो पास झालेला आहे किंवा त्यालाही आनंदाचे क्षण पाहायला भेटलेले आहे. परंतु प्रत्येकाची बुद्धिमत्ता वेगळी असते, प्रत्येकाचं इमेजिन करण्याची जी पद्धत आहे ती सुद्धा वेगळी असते. त्यामुळे म्हणजे कुठेतरी एक गरिबाचा मुलगा आज अधिकारी झाला म्हणून आपण पण तेच झालं पाहिजे, ही जी गरिबाच्या सध्या मुलांमध्ये हे जे फॅड आलेलं आहे तर ते खरोखर अगोदर काढून टाकायला हवं. कारण आपण स्वतः काय आहे, आपण काय करू शकतो हे आपण अगोदर ओळखायला हवं. आणि आपल्यामध्ये जर ती जिद्द नसेल तर आपण त्या गोष्टीकडे वळलेलं म्हणजे त्याचाच काही फायदा नाही असं मला वाटतंय. कारण एक मुलगा अधिकारी झाला मग मी पण त्याकडेच जाऊ अशी तर आशा प्रत्येकाने धरू नये. आपण आपलं कौशल्य पाहावं आणि त्यानुसारच करा. म्हणजे मला असं म्हणायचं नाही की तुम्ही होऊ शकत नाही, परंतु म्हणजे आमच्याकडे जे सध्या जे सोशल मीडियावरती ते व्हिडिओ बघून जे मुलांमध्ये उत्तेजन निर्माण होते त्यावरून मी असं म्हणते की तो अधिकारी झाला म्हणून आपण पण अधिकारी होऊ शकतो, ही जी भावना आहे तर ती सर्वात अगोदर मुलांनी मनातून काढून टाकली पाहिजे.
त्यासाठी जिद्द करायला हवी. आणि महत्त्वाचं म्हणजे बिरदेव डोने जो आहे तर त्याने शिक्षणासाठी यापूर्वी ज्यावेळेस तो दिल्लीला गेला होता क्लासेस करण्यासाठी, कारण ही जी परीक्षा त्यांनी दिलेली आहे UPSCची ती भारतातील सर्वात अवघड परीक्षा आहे आणि त्यामध्ये तो उत्तीर्ण झालेला आहे. त्यासाठी त्यांनी भरपूर कष्टही केलेले आहेत आणि यासाठी त्यांनी ज्यावेळेस दिल्लीमध्ये क्लास लावले होते तर त्यावेळेस 2 लाखांपेक्षाही जास्त खर्च त्यांनी त्या क्लासेससाठी केला होता. आणि त्याचं एक महत्त्वाचं वाक्य जे आहे ते मला म्हणजे खूप व्यवस्थित वाटलं किंवा महत्त्वाचं वाटलं. आणि त्याचं असं म्हणणं आहे की गेलेले पैसे आपण परत मिळवू शकतो, परंतु गेलेली वेळ आपल्याला परत मिळवता येणार नाही. आणि हे खरोखर 101% खरं आहे. म्हणजे त्याचं जे म्हणणं आहे ते अगदी बरोबर आहे. आपण जो खर्च शिक्षणासाठी केलेला आहे तो पैसा आपण पुन्हा मिळवू शकतो, परंतु जी वेळ आपण मागे सोडलेली आहे, ज्या वेळेमध्ये आपल्याला अभ्यास करायला हवा तो वेळ ज्या विद्यार्थी मागे सोडतात ती वेळ पुन्हा त्या विद्यार्थ्यांना मिळणार नाही. त्यामुळे त्याचं जे वाक्य आहे ते सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवावं आणि त्याबद्दल तशीच कृती करावी असंच मला वाटतंय. परंतु मित्रांनो, जो बिरदेव डोने आहे तो खरोखर एक मेंढपाळाचा मुलगा आहे, तो अधिकारी झालेला आहे. सर्व मुलांसाठी काहीतरी घेण्यासारखं आहे. म्हणजे कुणी तर एक गरिबाचा मुलगा जर ते करू शकतोय तर आपण सुद्धा ते करू शकतो, अशी सुद्धा भावना सर्वांनी बाळगायला हवी. परंतु त्यामधून काही घेण्यासारखं असं ते सुद्धा घ्यायला हवं. फक्त तो झाला म्हणून मी त्या क्षेत्रात जावं ही जी अपेक्षा मुलांची असते ती चुकीची आहे. त्यासाठी भरपूर कष्ट करावे लागतात. त्यांनी सुद्धा खूप कष्ट केलेले आहेत, खूप अभ्यासही केलेला आहे. असं नाही की त्याने पेपर दिले आणि तो सुटला, त्यासाठी त्यांनी खूप पापड बेललेले आहे, म्हणजे खूप अभ्यास केलेला आहे आणि त्यातून आज तो सक्सेस झालेला आहे. परंतु खरोखर जो बिरदेव डोने आहे तो आज अधिकारी झालेला आहे. सर्वांसाठी गर्वाची गोष्ट आहे. आज सोशल मीडियावरती त्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत, त्याची मुलाखत व्हायरल होती. ज्या ठिकाणी तो मेंढ्या चारत होता त्या ठिकाणी सुद्धा आज मीडियावाल्यांनी त्याचे व्हिडिओ काढलेले आहे, तेही व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. परंतु व्हायरल होण्यामागचं एकच सत्य आहे की त्याची जिद्द, त्याची मेहनत आणि त्याचे भरपूर असलेले कष्ट. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं बिरदेव डोनेच्या कहाणीबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.